मला बघायचं ये इकडे ये.
तेव्हा तिकडे छोटे छोटे.
बाजूला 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 बाजूला.
लागते त्याला काटे असतात, सोड. ते भरतील जाबरे, सोड तिकडे.
आला आला काहीतरी आला, काहीतरी आला डोंगना.
होती आहे तो.
एक नंबर, एक नंबर.
अरे येते तारा आता ते.
हे बघा काय आलंय.
ढोमा पकडू.
जिवंत एक काटा लागेल तुझ्या.
तर नमस्कार मंडळी, मयूर चौगुले आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपला मराठी यूट्यूब चॅनल miraigadkar06 वरती. तर आत्ता आलो आहे जीवन्यात, म्हणजेच प्रियंकाच्या घरी, म्हणजेच सासूरवाडीला. तर प्रियंका पण सोमवारी आली होती.
अरे बावलट बॉटल.
प्रियंकाच्या पप्पांनी पण नवीन नवीन घर बांधलं यंदा. तर तो देखील आपण बघायला आलो नव्हतो. तर आता जस्ट आपण तिथंच चाललो आहे. हा बघा प्रियंकाचं घर, तो बघा सफेदवाला दिसतोय ना तोच. किती वर ते बघा डोंगरावर. आता वर जाऊन आहे ना तुम्हाला मी वरून व्ह्यू दाखवतो समुद्राचा. तर इथूनच बघा थोडक्यातच. हा आहे जीवना बंदर, जीवना बंदर आणि श्रीवर्धन बीच दिसतोय जो समोर आहे तो. चला वर जाऊन दाखवतो तुम्हाला मी आता. ला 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 ला. हे बघा प्रियंकाचं घर आणि हे बघा प्रियंका कशी बसली बघा एकटीच. आता वरून व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हे बघा प्रियंका आली सोमवारी, मस्त सुट्टीची मजा करते. आणि इकडनं तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हा आहे जीवना बंदर, जीवना गाव, श्रीवर्धन तालुका. एकच नंबर ना. इथं बघता मस्त गरे वगैरे आहेत आणि करवंद आहेत पिकलेले. हे बघा मल्हार आणि नानूबाई इथं बसली.
इकडे बघा, ही प्रियंकाची आई, हे प्रियंकाचे पप्पा आणि ही मावशी ना, ही प्रियंकाची मावशी. आणि हिला काय ओळखतात सगळेजण तुम्ही.
बड़ा हरामी हो बेटा।
आणि हे आमचे दोन टिल्लू पिल्लू दादाचे, मल्हार आणि नानू. प्रियंकाने गरे दिला आहे मस्त भरपूर दिवसाने. हा बघा व्ह्यू बघा घरातून. हे बघा, हे पायऱ्या आहेत,
बाहेर गेलो तर याची हवा लागेल वरती.
वरती आलो. ही वरची बाजू आहे. हे आता असं ठेवलं आहे कारण नेक्स्ट टाईम कधी वाढवायचं झालं तर वाढू शकतो आपण. चला तर करवंद वगैरे खातो. आणि आम्ही आता जाणार आहोत, म्हणजे आता जेवलो आहे ना आम्ही, आता आम्ही जातो आहे, म्हणजे प्रियंकाच्या पप्पांसोबत जातो आहे पागण्यासाठी. मला पाग तुम्हाला नंतर दाखवतो, पाग म्हणजे काय असतो नेमका. तर आम्ही त्याला पाग बोलतो. तर मच्छी पागण्यासाठी आपण जाणार आहोत, थोड्या वेळाने जाऊ. जरा आत्ता चालू आहे, जरा आराम करतो, बसतो थोडा वेळ, आराम नाही बसतो थोडा वेळ 5-10 मिनटं. तर हे बघा, हे पाग, ह्याला पाग बोलतो आम्ही, पागला बोलतो. हे बघा
हा जवळजवळ 7 किलो वजन आहे.
7 किलो वजन आहे ना, 7 किलोचा बघा किती <clears throat> heavy आहे.
7 किलो वजन आहे तुझं.
हे बघा, हे पूर्ण शिस आहेत त्याला. हे बघा, ही पूर्ण अशी शिस आहे त्याला आणि टोटल 7 किलोचा आहे. आता ह्यानीच आपण मच्छी पकडायला जाणार आहोत नंतर, म्हावरा धरूकला मस्त.
शितूक आले, शितूक शितका.
ती जाबऱ्या धान.
कुठे जाबरे?
ती जाबऱ्या.
अरे पकडू का?
कोणी आण पिशवी पण दिलाय मग.
दोन शितूक आले मस्त बारीक बारीक.
असं नाही डोकं धरायचं असते.
मला भीती वाटते.
शेल मोरलेला आहे.
शिंगटी पण होती, बाबांचं लक्ष नाही. हे बघा,
अगं हे धर आता जाबरी तर.
टाक का?
हे आपण ब्रिजवर गरवून काढलं होतं ना, तेच आहे, ती वालीच आहे शिंगटी.
जाबरी धरून राहतो.
हे बघा, उलवे ब्रिजवर आपण गरवून काढलं होतं तशीच आहे, तीच आहे.
मोठं सगळं लोकांना
अ मल्हार थंडा पिते मल्हार.
अशी धर आता, उघडू नको अशी.
ते काय बांधून घेतले ते
आला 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 काहीतरी.
बारीक मोर आहे.
बारीक आलाय मोरा. जाम आलाय. हे बघा.
हे शितकाच आहेत सगळी. एक बोईट आहे.
बोईट आहे, गेले आहेत, शेतका आहे.
ते जाबरे.
मल्हार भर सर्व, चल पटापट. जाबरी टाक मला, जाबरी टाक, चल पटापट.
मल्हार भरेल. मल्हार भरेल.
मग काय मल्हार पटापट,
मला भीती वाटते.
मल्हार भर चल पटापट.
हे बघ, हे बघ.
ए हे घ्या बाणाला बाणा बघा, जबरदस्त
मल्हारला बघायचं ये इकडे ये.
तेव्हा तिकडे छोटे छोटे.
बाजूला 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 बाजूला.
लागते त्याला काटे असतात, सोड. ते भरतील जाबरे, सोड तिकडे. बस हा.
मस्त आलो.
काटे बिटे लागतील. लागेल हाताला.
ओ
लागेल.
राहू दे, पप्पा भरतील.
काका नको.
बापरे, माझ्या लावू नका.
कसला मोठा आहे, जबरदस्त.
या ना, जाशील खाली. हे पण त्या ह्याच्यासोबत जाशील तुम्ही पण इकडे या.
हा बघ मोठा आहे.
आले आले आले
अजून आहे वाटते आतमध्ये काहीतरी.
टाव टाव टाव.
शिंगटी आली, शिंगटी आणि किरवा आहे.
किरवा आहे, किरवा.
एकच नंबर.
गरम व्हायचा. काय नाही करणार, जाबरी
मला शिंगटी सलाम सलाम.
बघा, जा बाबा पाण्यात जा, शाबास. टाकलंय उडी. डुक्कर मासा, डुक्कर मसाला, डुक्कर मासा.
ज्ञानू.
मल्हार आणि नानू बारीक मासे टाकतात पाण्यातला. हे बघा, टाका असे पटापट टाका खाली. हे बघ नाना इथे पण आहेत.
पण त्यांना इकडे
आला आला काहीतरी आला, काहीतरी आला.
काय बलवाला त्यांनी मारला त्यांनी मला.
कोलवी आली सफेद.
हा. अरे हे आहे डोमना.
होती आहे, होती आहे तो
झाला खाली.
एक नंबर, एक नंबर.
पुढे लागेल ज्ञानू,
<laughs>
कोलबी.
हे पण काटेर आहे काका.
बघ एकच नंबर.
ते घुसतील, तू धरू नको त्यांना पटकन. हे काय आहे?
हे आलंय.
ढोमा पकडू.
जिवंत एक काटा लागेल तुझ्या मेल्यावर पकड.
हा बघा, हा बघा कसा करतो. मल्हार राव तुला बोलवतोय.
घाबरू नको, पाण्यात जाशील.
नाही आता नाही.
ते माहिती आहे तिने पागला उडावला की ते गवते टाक
नाही तर मग इथे बसेल. अगं थंड देव.
पागला करतो
मला पकडू.
हे बाय, हे बघा एक जिवंत. हा त्याला पकड, टाक खाली. असं पाणी टाकून देस. गेला, टाक खाली. बघा नानाने पण जिवंत पकडलाय. टाक खाली, चल जाऊ देत.
काकीला बघ. मला नाही बघ काय पकडलं.
थोडासा मला जवळ आलाय.
तर इथे बघता ही मोठी जेटी बनते, त्यासाठी बघा ही सर्व तयारी चालू आहे. आणि हे सिमेंटचे सर्व रेडी करून ठेवलेत असे. मरीन ड्राईव्हला जसे आहेत ना तसे आहेत, सेम आहेत बघा, मस्त. हे बघा ढोमा आला, ढोमा.
मोठं सपाट आहे.
ए जाबऱ्यान.
वाल शिंगटी कसं म्हणली ती आता का ढोमान शिंगटी आली ती
कुठे टाकला?
मग जाबरे.
आता जवळजवळ 5-10 मिनिट, 10-15 मिनटं झाली. अजून काय काय अजून आलाय नाही. जे पहिला जे दाखवलं तुम्हाला तेच. आता परत पुन्हा जो बाण मासा आला ना त्याच जागेवर आता आला परत आपण. हे बघा परत आता इथून इथं टाकूया. प्रियंका सावकाश जा, पाय स्लिप वगैरे झालं तर मग जाशील खाली.
पाटण साडी भिजेल काकी.
प्रियंका इकडे बघ,
चोली के पीछे क्या?
जाशील परत तिकडे खाली.
हा बस काय काका खोलून.
मला वाटत होता मुंबईमध्येच गरमी असेल एवढी, पण इथे गावात पण एवढी गरमी आहे काय विचारू नका. एकदा घरात फॅनच्या खाली बसलो की तिथून उठायला मन नाही करत. हा प्रियंका, किती गरमी आहे गावाला?
गावाला आहे ना गरमी, मध्ये मध्ये लाईट जाते. ठीक आहे पण
हां, आणि गावचे प्रॉब्लेम माहिती आहेत लाईटीचे. एकदा लाईट गेली की ती एक अर्धा एक तास तर येतच नाही, मग लय प्रॉब्लेम होते. बघा ढोमाला ढोमा,
उचल, डोक्याच्या इथून धर. हे काय आलंय?
अय्या बाई, डोमा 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 डोमा.
काय नाही काय टाकलं.
नाना धर त्याला, उचल.
डोकं धर, डोक्याच्या इथून धरायचं, जोर लाव.
<laughs> मल्हार घे,
हे बा असं धरायचं, डोकं जोरात धर.
थांब थांब सर, थांब.
मग असे पटकन आला ना मस्त, दोन दोन तीन तीन पीस.
अरे जाम धर.
जोरात धर, सोडू नको, फक्त डोक्यात धरायचं असते.
अगं हातात सरला. शी मला
उचल उचल प्रियंका उचल,
जा
हा ब डोमा डोमा.
जाबरे घेऊन ये,
दाखव.
हा ब.
ए हे मल्हार बघ.
जाबरे घेऊन यायचं काम करतात. धर असं तोंड उघड, जाबरे जाईल टाकला इथे.
चला तोपर्यंत हा जिवंत आहे, याला आपण टाकूया पाण्यामध्ये. हा बघा मस्त. नको नको बोट मी टाकतो.
जाबरे
हा बघा स्टार फिश बघा,
आ
स्टार फिश. तू पण जा पाण्यात.
अरे शेंबूड लागते.
<laughs> नानू बघा बारीक मावरा जे येते ते नानू परत पाण्यात टाकते त्यांना सगळ्यांना. धर त्याला, चल पटकन.
चांगला पावसाळ्यात.
हां फेक,
मग अशी मी बघ तिकडे पकडलेला.
गेला. हे बघा मगाशी तुम्हाला मी बोललो ना, तर ही आता पर्सन नेट पूर्णपणे वॉश करून उन्हामध्ये सुकात घालणार 1-2 दिवस. व्यवस्थित सुकला की मग ते घरी स्टोअर करणार एका ठिकाणी कुठेतरी, आणि मग पुन्हा पावसाळ्यानंतर 2 महिन्यानंतर यूज करायला बाहेर काढणार.
आणि हीच ती झाली आपण तारली मच्छी आणि बांगडा मच्छी net fishing. आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत, ब्लॉग आहेत, ते बघा नक्की.
क्रिकेट मावर येतात. पाणी मोठला का नसते माया.
ती ह्याच झाल्याने ते आपण net fishing केली होती.
भाऊला वटाळा आला.
तर आता आलो आहे आम्ही घरी, आता 1-2 मिनटात घरी पोचतो आहे. पागून झाला आहे आणि बऱ्यापैकी मावरा पण भेटला आहे मस्त. तर आता घरी जाऊन दाखवतोच तुम्हाला. प्रियंका दमलीस काय? नाही, थंडी आहे ना जाम?
क्या बोला तूने?
हां, थंड लागते जाम, पूर्ण ओला झालो आहे. चला घरी जातो थोड्यात 2 मिनटात आणि तुम्हाला मावरा दाखवता किती भेटला आहे तो. हे बघा आता गाव ठिकाणी हे असं मसाला वगैरे करायला चालू झालं आहे. मिरच्या वगैरे बघा कशा चुका टाकल्यात मस्त घरावर, टेरेसवर. हे बघा एवढा गरमीमध्ये परत हे एवढा वरती चढायला लागते, अर्धा डोंगर आहे बघा. फायनली घरी पोचलो आहे आणि हा व्ह्यू बघा आता. आणि इथे बघताय आत्ता आपण जे घेऊन आलो आहे मावरा ते पागलेला बाबांनी मस्त पागले आहे. हा बघा एक मोठा बांध बघा किती मोठा भेटलाय.
बांधला कॅप्चर किती मोठा आहे.
अजून जिवंतच आहे.
हो ते काय मरे ना लवकर, सगळा जिवंतच मावरा आहे बघा.
ते आहे.
मल्हार
छोटा छोटा
<laughs>
थोडा
मस्त
शिंकी बिंकी सगळं आहे.
बांध मस्त भेटलो मोठं नाही, एक नंबर भेटलो साईज.
होय, मस्त लोक कशी काय आली?
चला तर फायनली घरी आलो. ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं प्रियंकाचं घर बघितलं नवीन, आणि त्याच्यामध्येच आपण प्रियंकाच्या बाबांना घेऊन आपण गेलो पागायला, मच्छी बघायला. आणि तुम्हाला मच्छी पण बघितलं आपल्याला किती भेटली ती. एक कंटाळा लाव. हां नाना आणि मला आले लय कंटाळले ते पण, कारण जवळजवळ 2 तास उन्हामध्ये होतो, कंटाळले ते पण. येऊन पाणी वगैरे हातपाय वगैरे धुवून मस्त फ्रेश झाले आणि जरा आता आराम चालला त्यांचा. तर चला आजचा ब्लॉग हाच होता एक छोटासा. आपण पागलेली मच्छी बघितला, प्रियंकाचे वडील आले होते मस्त पागायला, आपल्यासोबत होते. <coughs> थोडक्यात तुम्हाला मच्छी दाखवली. तर चला भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.